नमस्कार मंडळींनो, शुभ दुपार. माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींचं सर्वांचंच खूप सारं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आज आम्ही आता दुपारी निघालेलो आहे ते यात्रेला, कळमजाईच्या यात्रेला. तिथे छानपैकी आता यात्रा फिरणार आहोत. ते आपल्या कळमजाई मातेचं दर्शन घेणार आणि बैलगाडा शर्यत देखील असणार आहे. तर चला मैत्रिणींनो, भेटूया आपण थेट यात्रेमध्ये. पोहोचलेलो आहे आम्ही आता अगदी यात्रेच्या ठिकाणी आणि आता गाड्या पार्किंग करायचं चाललेलं आहे. तर इकडं सगळी टू व्हीलरची पार्किंग लागलेली, इकडं आपली फोर व्हीलरची लागलेली. तर आम्ही आलोय. तुम्ही यात्रेतून फिरून आल्या
आम्ही लय खरेदी केली.
किती वाजता आल्या होत्या?
12 वाजता.
आणि आम्ही आलोय अगदी ऊन खाली झालोय आता निवांत सगळं. काय काय खरेदी केली? खरेदी गेली पुढं तुमची. चला आता आम्ही निघतो, दर्शन बिर्शन झालं. तर चला, खूप सारी मैत्रिणी गर्दी आहे, खूप मोठी यात्रा भरती. चला आता सगळी यात्रा फिरणारच आहे आपण. इकडे गाड्याच गाड्या, सगळी लांबपर्यंत पार्किंग लागलेली आहे गाड्यांची. इकडे बघा आमचे नाना एकटे एकटे फिरतात आणि आईस्क्रीम दाखवा. नानीला सांगणार आहे मी, नानीला काय कधी फिराय आणते नाही आणि आईस्क्रीम खातात इकडं. आम्ही बघा, आम्ही कसं सगळं नेहमी जोडीने फिरत आहे का? चला आता आम्हाला दर्शन करायचंय. नानी जनावरांचं बघितलं असेल तो. चला येतो आम्ही दर्शन घेऊन. आता आलेलो आहे आता वरती मंदिराजवळ, उंच चढून डोंगरावरती आहे ही देवी. आणि बघा इथे किती मोठ्याच्या मोठं भव्य वडाचं झाड आहे. अगदी सगळ्यांना सावली इथं भेटते आणि गारवा आहे. तर मस्तपैकी सगळे आता देवीच्या प्रांगणामध्ये बसलेलं आहे. तर इथं चाललेलं आहे मस्तपैकी देवीचे नारळ वटी भरण. तर आईने देखील वटी भरण घेतलेलं आहे देवीला. तर चला आता देवीचं दर्शन घ्यायला जाणार आहे. तर अशी मोठी यात्रा भरलेली आहे, आता दर्शन घेऊन येऊ आणि मग यात्रा बघणार आहे. तर इथं ह्या वडानी दिसत नाही मैत्रीण, खूप मोठाच्या मोठा लांबपर्यंत असा पसार आहे.
आपल्या कळमची आहे.
हा का, घे बघ ना, घे ना पेढा. तर चला आता दर्शनाला जायचंय.
या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
वडाच्या झाडाच्या फांद्या अगदी लांबपर्यंत देवीच्या मंदिरापर्यंत पोहोचलेल्या आहेत. आणि बघा लांबच लांब पारंब्या. तर सगळ्यात पहिल्यांदा आता आपण श्री गणेशाचं दर्शन घेऊन आपल्या देवीच्या दर्शनाला जाणार आहे. तर
1001 रुपयाची देणगी.
लाईन लागलेली आहे दर्शनासाठी. बघा उंचावरती पायऱ्या चढून आता मंदिरामध्ये जायचंय.
धन्यवाद भुजबळ साहेब.
मनपूर्वक स्वागत. त्यांनी पण आपल्या या ठिकाणी मनपूर्वक आभार आणि आई मातेच्या नावाचं वस्त्र या ठिकाणी आपणास प्रदान करण्यासाठी.
यात्रा फुल भरलेली आहे. यात्रेत खूप सारे सामान आले. फिरतोय, घेतोय एक एक सामान. दाखव भीतीमध्ये दुसरं. ते बघा मस्तपैकी लाकडाचं उलाटणं घेतलेलं आहे.
या उदार अंतकरणाने या ठिकाणी 101 रुपयाची देणगी या मातेच्या चरणी अर्पण केली. लांडे साहेब, आपल्या या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. त्याचप्रमाणे ओम तोरा ज्ञानेश्वर गागरे यांनी मोठ्या उदार अंतकरणाने.
काय काय घेते? चला, इथं सगळ्या डोक्याच्या क्लिप आहे. तर हे बघा, आम्ही हे घेतले ते क्लिपा चाप डोक्याचे. दिले का पैसे बाई? चला मग, झाली आता आमची यात्रा फिरून. सगळं छोटं मोठं सामान घेतलंय. आमच्या आंधळे मॅडमनी काय घेतलंय? रग घेतलाय. बघा आता थंडी वाजते, आता फार संध्याकाळ झालेली आहे. तर निघलोय आम्ही घरी. तर चला आता आपली वाट बघते. आलोय मैत्रिणी आम्ही आता यात्रेतून सगळे फिरून आणि यात्रेमध्ये छोटी मोठी खरेदी केली आणि खास गेलो होतो मैत्रिणी, चष्मा आणायचा होता. तर हे बघा चष्म्याचं फकत ओम चैतन्य हॉस्पिटल आहे आळ्या फाट्याला, तिथं गेलो होतो आणि तिथं बनवाय टाकला होता चष्मा, कारण डोळे चेक केले आणि चष्मा बनवला. तर मैत्रिणी आता इथून पुढं माझ्या डोळ्याला आता हा चष्मा दिसणार आहे. तर कसा वाटला बाई, कसा दिसतोय?
छान दिसतोय, दिसून पण नाही ना.
<laughs> नाही, जरा वेगळी फिल्म घेतलेली आहे. तर मैत्रिणी बघा असा चष्मा घेतलेला आहे मी आता. बाई आपण काय काय आणले बघू दे, दाखव काय काय खरेदी केले.
काय यात्रेला गेलो तो पहिल्यांदाच गेलो यात्रेला. अजून एवढ्या जवळ देवी आहे, पहिल्यांदाच देवीला गेलेली आहे.
जवळ आमच्या जवळच आहे, जवळ इथून आहे ना 8 किलोमीटर मधून गेलं तर, आणि इकडून गेलं तर किती किलोमीटर भरण हो?
तुमच्या जवळ आहे पण कधीच गेले नाही.
15 14-15 किलोमीटर गाडीने गेल्यावर. तर यात्रेत जाऊन मस्तपैकी देवीचं दर्शन बिर्शन घेत आहे ना बाई. तू पहिल्यांदाच आली ना?
घेतलं, पहिल्यांदाच घेतलं, देवीला वटीवरण केलं थोडं तर.
<laughs>
आणि
हा, हे घेतलं एक मीठ मीठ भराय घेतली बरं का.
हे फुलातली घेतली एक, मीठ भरायला घेतलं, बरणी घेतली.
ही बरणी अशी मस्तपैकी काचेची बरणी आहे.
हे पिल्लू बाळायला हे घेतलंय, पेपणी घेतली,
चला पिपाणी पिल्या बाळाला तर लागतच आहे काही ना काही.
पेपणी.
तर मीठ आहे ना, मी पहिली होती बरं का बाई काचेची बरणी, पण ती फुटून गेली. मांजर किचन गेलं, उडी मारून टाकलं पुढं.
आणि हे घेतलंय पुरीला चाप.
आणि किती सगळ्यांना क्लिप आणल्यात अशा सगळ्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या बऱ्याच आणल्या क्लिप आहे ना.
हा, सगळ्यांना.
अजून आहेत ना,
नखपालीस आणली.
अजून काही क्लिप असते, एक नीलपेंटची बॉटल.
काही नाही बाई, एक किलो
हां, आणि टिकल्याच्या डब्या आणल्यात, एक बाईला एक घेतली, मला एक घेतली.
टिकल्याच्या डब्या आणल्या.
बघू दे, तुझे मोठे आहेत, लाल लाल कलरचे असे बाईचे आहेत, अंडा आकृती.
एवढं खरेदी काय खरेदी नाही केलं, खरं देवी बघायसाठीच गेलेलं, अजून बघितलीच नव्हती पहिल्यांदाच.
आता आई नेमकी आली होती माझ्याकडे, म्हटलं चला आता, कारण वाघबारशीला ही यात्रा भरती आणि आईची इच्छा होती बाबा चला आहे जवळ.
हा.
मी म्हटलं तर बाई इथं वाघबारस यात्रा भरती, चल यायचं का?
हम्म.
तर म्हणले चल. म्हटलं चला, मला चष्मा टाकलाच होता बनवायला, बनूनही झाला होता. म्हटलं चला, कामात कामं होती, तर चष्मा घेतला आणि आलो यात्रेत फिरून. तर भारी वाटलं ना बाई.
खूप गर्दी बाबा, गाड बैल गाड काय काय.
हा, बैलांची शर्यती बाईला दाखवल्या तर पाहिलं तर इथून माग बैलांच्या शर्यती.
नाही इकडे नाही बघितल्या, इकडे अशा छोट्या मोठ्या बघितलेल्या, पण ही लय मोठी होती खूप.
हा, दुसऱ्या गावांना पाहिल्या असती, पण इथं खूप मोठी मोठी यात्रा भरली होती. तर मैत्रिणी भारी वाटलं. आमच्या आंधळे मॅडम, दांगटबाई, आमच्या सगळ्या आम्ही गेलो गोळ्या मेळानी मस्त यात्रा फिरून आलो. तर बाय Bye करतो आम्ही इथेच व्हिडिओ समाप्त.
Bye bye.